चल माऊ, रेडी रेडी स्टार्ट.
हा हा. तयाला तू माझ्या पळतोय पायाला, खंडोबाच्या लयाला तुझे मी पळतोय पायाला.
तर नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण जातोय आता हार्मोनियम घेण्यासाठी. हार्मोनियम आपल्या त्या घरी पडलेलं आहे, ते कधीचं त्याच घरी आहे, त्याचा यूज पण झालेला नाही अजून हार्मोनियमचा.
नवरी
एक वेळेस कमीत कमी दो, दोन तीन टाईम मी फक्त यूज केलेला आहे त्याचा. तर कधीचं तिकडे पडलेलं होतं आणि माऊ सांगत होता मला हार्मोनियम वाजायचं म्हणे, हार्मोनियम शिकायचं आणि तिथं राहिलं तर माऊ माऊ प्रॅक्टिस पण करेल आणि त्याचं सिंगिंगचं पण काम होईल आणि हार्मोनियम पण वाजेल तो.
पेटी दा नाव पेटी
हां, पेटी पेटीसुद्धा म्हणता बरं का त्याला, पेटी असं नाव माहिती आहे. तर आपण ते घेण्यासाठी जातोय. लाईट गेलेली आहे घरातली, बघू शकता पूर्ण अंधार वाटत असेल तुम्हाला.
थंड बच्चा नवरी नतय नवरी नतय नन सुपरी नतय
आणि तो बघा गाणंसुद्धा म्हणतोय. आणि आता मित्रांनो खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे आजपासनं. आणि माऊ आपण पेटी आणल्यानंतर माऊ गाणंसुद्धा म्हणून दाखवणार आहे तुम्हाला एक खंडोबाचं, ते पण आपण त्याला त्याच्याकडनं म्हणून दाखव म्हणून घेऊ. आणि बघू शकता तुम्ही, त्यांचं गाणं आवडलं आवडण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारीच होईल.
ए थंड बच्चा लग्नाला नवरी नतय.
आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला आता जाऊया त्या घरी पेटी घेण्यासाठी. चला म्हणा मग सांग,
चला आता पेटी द्यायला जाऊ.
मी गाणं म्हणणार आहे म्हणा.
मी नाना म्हणणार.
काय काय हां हां दाना दाना त्याच्या भाषेत तो म्हणणार आहे.
दाना. अरे काय म्हणतो, अरे काय म्हणतो, दाण्याला सांगू नानो नानो.
काय म्हणतो? हां ना ना अरे तो बोबडा बोलतो ना, तुम्ही थोडासा बोबडा बोलतो ना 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 भाऊ. ऐ मित्रांनो त्या घरी येऊन लागलोय माऊ आणि मी योगिता. आता जातोय वरती हार्मोनियम घेण्यासाठी. तर इकडे बघू शकता मित्रांनो, इथं पडदीवर ठेवली होती आपण पेटी, ती आता आपल्याला खाली काढायची आता. माऊ पा
मी वाजेल मी वाजेल आताच
माऊ सारखं सर खाईच लाईटला
हसतलो.
धूळ बसली बघा त्याच्यात.
बाटी पा किती दिवसानं ठेवली
हे आपण आता पहिले याच्यावर झाडून घेऊ आता. तर या याला आपण घरीच अनबॉक्सिंग करूया, म्हणजे घरीच ओपन करूया बॉक्सला. आता याला आपण या पेटीला आपण हार्मोनियमला घरी घेऊन जाऊ.
दा. अरे निजेम थांबून घेतले त्याचे त्याचे.
हम्म.
आम्ही शेडमध्ये होतो, ठेरत होतो.
हम्म.
आम्ही जेम खात होतो, त्यांनी त्यांनी त्याचे जेम खाऊन घेतले आणि माझे तर मानत होता.
हम्म. काय रे? हां हा का? तर बघा पेटी खाली घेऊन आलो आपण. आता घरी जाऊन मग त्याला आपण वाजवायचं.
Unwashing. Unwashing. Unwashing.
तर मित्रांनो फायनली आम्ही हार्मोनियम घरी घेऊन आलोय. माऊला अनबॉक्सिंग करायला लावू. माऊ चल खोल, नीट खोल, नीट नीट.
Ah. China यार.
पहिले चेन पूर्ण खोल ना.
चैन.
इकडे इकडे चेन खोलली का पूर्ण?
हा.
पूर्ण खाली कर ना.
ही.
हळूच हळूच इकडनं
मित्रांनो
नीट नीट, शाबास. ते पूर्ण खाली करते बॅग.
ही अशी
हां हे बघ असं असं सांगितलं असं.
तारू
इथं लॉक आहे का? इथं कुलूप लावलं होतं ना.
तुलुप तुलुप ओ दिन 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 दिन.
हे असं त्याची कॅप.
पेन पेन पेन.
मग आता काय करायचं, ही एअर काढण्यासाठी ही एक एक चावी बाहेर काढायची.
हम्म हा हा
म्हणजे हा एअर जो असतो ना, आपण इथून जो हवा भरतो का तो बरोबर आपण निघाला.
हा
वाजव बरं, मी वाचतोय हं, थांबा. हां झालं. हवा भरायची, हवा भर, हवा भर, अशी हवा भरायची बा इकडं अशी, ते दाबायचं आणि वाजत चालू ठेवायचं. हां त्याच्यावर असते ते. जर तू जर हे बंद केलं का मग ते वाजणार बी नाही बरं का.
कोणचं
अशी हवा भरत राहायची असं बाय, हे बाय, हे असं असं दाबत राहायचं.
तोंच बंद ठेव, तोंच बंद.
हे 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 बाय, हे जर बंद केलं ना तो असं दाबणं मग ते आवाज येणार नाही.
हा
आता दाब, बटन दाब आता तीच. हे बाय आता बंद केलं, आता हे वाजणं हे बंद केलं बघ हव्याचं, ते आता बंद झालं ना. का बरं याच्यातली हवा संपली. आता जर ही हवा आपण आपण भरतोय ना, हां मग तेव्हा वाजते ती बरं का. आलं का लक्षात? तर मित्रांनो इकडे बघू शकता माझ्यासमोर माऊ बसला आहे आणि तो एक तुमच्यासमोर एक गाणं सादर करणार आहे. आताच खंडोबाची यात्रा आहे आलेलीच आहे, आजपासून सुरुवात झाली आहे खंडोबाची यात्रेची.
केव्हा आली केव्हा आली?
चंदनपुरीची यात्रा नाही का भरली, मग आज चंदनपुरीची यात्रा होती ना.
हा
मग मित्रांनो त्यामुळेच एक खंडोबाचं गाणं येतं का तुला?
हं.
हा ते खंडोबाचं गाणं म्हणणार आहे माऊ.
पत्ता थोडंसं देतो, पत्ता थोडंसं देतो.
हां थोडंसंच येतं का?
हं.
हां, मग त्याला थोडंसं येतं. आता त्याची सुरुवात आहे. तर मित्रांनो बघा, हार्मोनियम आणली आहे आणि त्याचे हात काही अजून पुरत नाही त्याला. आता प्रॅक्टिस मी आत्तापासूनच त्याला प्रॅक्टिस देणार आहे. तर सुरुवात करूया आता त्याच्या गाण्याला. तर चला ठीक आहे, रेडी. आणि त्याचं गाणं जर आवडलं मित्रांनो, एक लाईक तर बनतोच, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की त्याचेच अजून नवीन नवीन पुढे अजून काय काय करणार आहे तो पुढे माहिती आहे का, पुढे संगीतातलं त्याला पूर्ण शिकवणार आहे मी, पूर्ण ज्ञान देणार आहे त्याला. त्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब बनतोच मित्रांनो. चला सुरुवात करूया. चल माऊ, रेडी रेडी स्टार्ट.
हा हा. तनयाला तू माझ्या पळतोय पायाला, खंडोबाच्या लग्नाला तुझे मी पळतोय पायाला.
समजलं का मित्रांनो? नाही समजलं का?
हा.
समजलं असेल त्यांना.
मग
काय होतं आता, फक्त असं म्हणू नका, मी फक्त हे देतो. हां म्हण.
खंडोबाच्या लग्नाला तुझ्या मी पळतोय पायाला,
तसं नाही, खंडोबा लग्नाला नाही, खंडोबा राया रे तुझा मी आता पडतो मी पाया रे.
खंडोबाराया रे, खंडोबाराये, खंडोबाराये रे तुझा मी पळतोय पाया रे, खंडोबाराये तुझा मी पळतोय पाया रे,
रेडी? खंडोबा राया रे तुझा मी आता पडतो मी पाया रे, खंडोबा राया रे तुझा मी आता पडतो मी पाया रे. म्हणत आहे ना माया बाय, का म्हणत नाही म्हणून?
खंडोबारायाला तुझा मी पळतोय पायाला,
खंडोबा राया रे तुझा मी आता पडतो मी पाया रे.
खंडोबारायाले तुझा मी पळतोय पाया रे.
तर ठीक आहे मित्रांनो, सुरुवात आहे माऊची. आणि आजपासून तो आता रेग्युलर प्रॅक्टिस करशील ना, रेग्युलर हार्मोनियम वाजवशील ना, काहीतरी तुला ज्ञान कळ ज्ञान भेटेल त्याच्यामधलं. हां हं? पहिले सा रे ग म प शिकायचं हं?
हम्म.
तर पूर्ण संपूर्ण नॉलेज मी त्याला देणार आहे.
सा द म ली ला द
तर ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच भरपूर झालं. तर जसं जसा तो शिकेल तसं तसं मी तुमच्यासमोर त्याला दाखवणारच आहे काय काय शिकला ते संपूर्ण संगीतातलं ज्ञान.
दा.
तर मित्रांनो ठीक आहे, एवढ्यासाठी एवढंच झालं, एवढंच खूप. तर मित्रांनो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माऊचं गाणं जर जर आवडलं असेल तर नक्की लाईक करून द्या, सबस्क्राईब करून द्या चॅनलला. ठीक आहे, गुड बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर माऊ, बाय.